Shri Swami Samarth माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींनो, तर कशा आहात आपण सगळ्याजणी? I hope की आपण सगळ्याजणी स्वस्थ मस्त आणि आनंदी असालच. तर आपल्या सगळ्यांनाच आजचा दिवस आणि येणारा प्रत्येक दिवस हा खूप छान मस्त आणि आनंदाचा जावो हीच एक प्रार्थना आहे. तर आज आहे स्वामी प्रकट दिन, आपल्या सगळ्या स्वामी भक्तांचा अगदी आवडीचा दिवस आहे आणि माझ्यासाठी हा जो क्षण आहे हा मी पहिल्यांदा सेलिब्रेट करत आहे स्वामी प्रकट दिन. कारण की जसं की मी तुम्हाला याआधीसुद्धा सांगितलेलं आहे की स्वामी सेवेमध्ये येऊन मला आता 2 वर्ष झालेली आहेत, पण याआधी मी स्वामी प्रकट दिन कधीही सेलिब्रेट नव्हता केलेला, कारण की मला इतकी माहितीसुद्धा नव्हती त्याबद्दल. पण यावर्षी मी ठरवलं की आपण साधं सिंपल जरी का असेना पण आपण छानसं एक छोटंसं सेलिब्रेशन करूया. तर संध्याकाळच्या वेळेला मी स्वामी प्रकट दिनची जी पूजा आहे ती करायला घेतली होती. संध्याकाळ झालेली आहे इकडे आणि मी छोटीशी इकडे मांडणी केलेली आहे. अगदी साधी सिंपल मी पूजा केलेली आहे, काहीच अगदी डेकोरेशन वगैरे नाही केलेलं. मला जमेल तसं ते अगदी मी <laughs> मनापासून आणि अगदी भक्तिभावाने केलेलं आहे. तर I hope की तुम्हालासुद्धा ही पूजा नक्कीच आवडेल. तर व्हिडिओ जो आहे तो कंटिन्यू बघायला विसरू नका, कारण की माझे काही विचार जे आहेत किंवा मला जो काही अनुभव आलेला आहे थोडाफार, किंवा काही लोकांनी ट्रोल नाही म्हणू शकत आपण, पण त्यांचे विचार किंवा त्यांचे थॉट्स माझ्यासोबत शेअर केले, तर त्याबद्दल मी थोडंसं आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मांडणार आहे. त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर आजचा दिवस खास आहे, त्यामुळे उंबरठा लेपन असणार आहे, रांगोळीसुद्धा तर असतेच, त्यानंतर दिवे वगैरे लावणं, तर हे सगळी कामं आता असणारच आहेत. तर चला आता थोड्याशा गप्पासुद्धा मी तुमच्यासोबत मारते. तर जसं की माझ्या बऱ्याचशा मैत्रिणींना, ताईंना माहितीच आहे की स्वामी सेवेमध्ये मी गेली 2 वर्षापासून आलेली आहे. आणि जसं की मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आपली जी सोनाली ताई आहे, सुनेत्रा ताई आहे, तर यांच्यामुळेच मला स्वामी सेवेमध्ये येण्याची ओढ लागली होती. पण तेव्हा मी व्हिडिओ वगैरे त्यांचे बघायची, पण नंतर मी असं नाही की त्यांचे व्हिडिओ बघून मी लगेच सुरुवात केली. म्हणतात ना की आपल्या मनाला जेव्हा वाटेल किंवा स्वामी जेव्हा जोपर्यंत आपल्याकडनं सेवा करून घेत नाहीत तोपर्यंत काहीच होत नाही. तर त्यानंतर हळूहळू मी माझ्या मनामध्ये ह्या गोष्टी येत गेल्या आणि अचानक मला असं वाटलं की मी सुद्धा स्वामी सेवा करावी, किंवा त्यानंतर मी गुरुवार सुरू केले, 11 गुरुवार केले, पारायण केली, गुरुचरित्र पारायण आहे ते सुद्धा मी केलं होतं, की जे खूप कठीण असतं स्त्रियांसाठी स्पेशली, तर ते सुद्धा मी केलं होतं. तर या सगळ्या गोष्टी ह्या 2 वर्षामध्ये मी केलेल्या आहेत. पण स्वामींची आणि माझी ओळख आहे ती अगदी खूप लहानपणापासून आहे. आता ही गोष्ट माझ्या शाळेपासूनची आहे आणि खूप मोठी स्टोरी आहे, ती मी तुम्हाला एखाद्या वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगेलच. पण बघा ना, ती जी गोष्ट आहे ती कुठे ना कुठेतरी जोडलेलीच असते आणि म्हणूनच मनामध्ये ती गोष्ट होती, पण आता ती बाहेर पडलेली आहे. एक माध्यम जे आहे ते भेटलं, जसं की सोनालीताई, सुनेत्राताई, ते एक माध्यम होत्या. पण लहानपणापासूनच त्यांची ओळख जी आहे ती मला झाली होती. तर कशी ती खूपच मोठी स्टोरी आणि इंटरेस्टिंग स्टोरी आहे. तुम्हाला ऐकायची असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी नक्की तुमच्यासोबत ती स्टोरी शेअर करेन. तर ज्या काही सेवा मी केल्या होत्या स्वामींच्या, तर त्या मी सगळ्या माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये अपलोड केल्या होत्या. आणि त्यानंतर मला काही असे कमेंटसुद्धा किंवा मेसेजेससुद्धा आले जवळच्या लांबच्या लोकांचे, मैत्रिणींचे, की तू हे काय करत आहेस, तू इतकी शिकलेली आहेस, तू कशाला ह्या सगळ्या गोष्टी करतेस, कशाला देवदेव मानतेस तू, तुला हे शोभत नाही, आम्हाला तुझ्यावर हसायला येतं आणि तुला हे सूट नाही करत. तर म्हणजे मी माझ्या परीने त्यांना उत्तरं देण्याचा प्रयत्न केला, माझी बाजूसुद्धा त्यांना सांगितली. पण म्हणतात ना, जर त्यांना समोरच्याचं ऐकूनच घ्यायचं नसेल तर आपण बोलण्यात काहीच अर्थ नाही आहे. आणि माझंही असंच आहे की ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे. मी त्यांचं ऐकलं आणि मला जे वाटतं, माझ्या मनाला योग्य ते वाटतं ते मी करत आहे. आणि मला नाही वाटत की ह्याच्यामध्ये कुठच्याही प्रकारची अंधश्रद्धा आहे. आणि स्वामींकडे ओढ जी आहे ती मला ह्याच गोष्टीमुळे वाढली, कारण की मी ज्या गोष्टी मी लहानपणापासून ऐकत आलेली आहे की समानता, आपण जी आहे ती एकमेकांना समानतेने वागवलं पाहिजे, स्त्री पुरुष किंवा जाती धर्म असा कुठचाही भेदभाव आपण नाही केला पाहिजे, उच्च नीचता नाही पाळली पाहिजे, गरिबांना मदत केली पाहिजे, भुकेल्या व्यक्तीला अन्न देणं, तहानलेल्या व्यक्तीला पाणी देणं, ह्या सगळ्या गोष्टी मी लहानपणापासून माझ्या घरामध्ये बघत आलेली आहे, ऐकत आलेली आहे. तसे संस्कार माझ्यावर माझ्या आईवडिलांनी केलेले आहेत. त्यामुळे कुठेतरी मला ह्या गोष्टी ज्या आहेत त्या स्वामींसोबत कनेक्ट होत गेल्या हळूहळू. तर मला जे स्वामी आहेत कळायला अगदी म्हणजे उशीर नाही लागला, कारण की ह्या सगळ्या गोष्टी माझ्या आतमध्येच होत्या लहानपणापासून कुठे ना कुठेतरी. त्यामुळे मला स्वामींचे विचार जे आहेत ते खूप आवडत गेले आणि हळूहळू बोलतात ना, त्यांची ओढ लागत गेली मला, असंही म्हणायला हरकत नाही आहे. त्यामुळे मी या सगळ्या गोष्टी करत आहे आणि याच्यामध्ये मला नाही वाटत की कुठच्याही प्रकारची अंधश्रद्धा आहे. त्यांना मानणं, देवपूजा करणं, घरामध्ये एक चांगलं मंगलमय वातावरण असणं, आपण निर्माण करून देणं, तर हे खूप पॉझिटिव्ह आणि सकारात्मक गोष्ट आहे असंच मला वाटतं. आणि याच्यामध्ये कुठच्याही म्हणजे बोलतात ना, शिक्षणाचा आणि याचा काहीही संबंध नाही आहे. कारण की जरी तुम्ही कितीही शिका, मोठे व्हा, सायंटिस्ट व्हा, डॉक्टर व्हा, वकील व्हा, तरीही तुम्ही जर ह्या गोष्टी केल्या तर ह्यातने तुमचं काहीही कमी होणार नाही आहे. उलट जे नाही आहे त्याच्यामध्ये नक्कीच वाढ होऊ शकते किंवा तुम्हाला एक मानसिक शांतता तर नक्कीच मिळू शकते. त्यामुळे शिक्षणाचा आणि याचा काहीही संबंध नाही आहे असं मला तरी पर्सनली वाटतं. हा, आता काही लोकं असतात की शिकूनसुद्धा खूप मोठ्या मोठ्या अंधश्रद्धेला बळी पडतात किंवा खूप चुकीच्या गोष्टी करतात, तर तो खूप वेगळा आणि मोठा विषय आहे. पण या अशा गोष्टींना आहारी न जाता अगदी पॉझिटिव्ह गोष्टी करणं, जेणेकरून आपल्यालासुद्धा मानसिक समाधान मिळेल आणि आपल्या घरातल्यांनासुद्धा मिळेल आणि घरामध्ये सुद्धा एक सुंदर असं पॉझिटिव्ह वातावरण राहील. तर ह्या गोष्टीने जर ह्या सगळ्या गोष्टी होत असतील तर ह्या सगळ्या गोष्टी करायला काय हरकत आहे, हो की नाही?
आजचं जीवन प्रत्येकाचं इतकं धावपळीचं झालेलं आहे, इतकं घाईचं झालेलं आहे ना, की घरातल्या व्यक्तींना एकमेकांशी बोलण्यासाठी सुद्धा वेळ नसतो. आणि आता आत्महत्येचं प्रमाणसुद्धा इतकं वाढलं आहे की कारण की माणसं आता एकटी पडत चाललेली आहेत. न्यूक्लिअर फॅमिली म्हणजे विभक्त कुटुंब पद्धत वाढलेली आहे. लोकं फक्त छोट्या कुटुंबामध्ये राहणं पसंत करतात आणि एकत्र जरी राहत असली तरी भांडणं असतात किंवा वादविवाद असतात किंवा एकमेकांशी कुठच्याही प्रकारचा संवाद नसतो, कोणी कोणाची बाजू समजून घेत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आता समाजामध्ये होत आहेत. आणि जेव्हा मी ती MSW करत होती तेव्हासुद्धा या सगळ्या गोष्टी मी जवळून ह्यांचा अभ्यास केलेला आहे. त्यामुळे प्रत्येकाला आपलं मन व्यक्त करण्यासाठी अशी एक हक्काची जागा हवी असते. आता प्रत्येकाला वाटतं की मला समोरच्याने माझं ऐकून घ्यावं, फक्त मला समजून घ्यावं किंवा मी बोलत असताना मध्ये मध्ये बोलू नये. पण अशा वेळी होतं की आपल्याला अशी व्यक्ती भेटणं खूप बोलतात ना अवघड जातं की समोरचा व्यक्ती आपलं संपूर्ण ऐकून घेईल, आपल्याला मदत करेल किंवा आपल्याला एक चांगला मार्ग दाखवेल. खूप कमी वेळेला असं होतं. पण मग जर त्यावेळेला जर आपण एखादी पॉझिटिव्ह एनर्जी तिला आपण समजू शकतो किंवा त्या पॉझिटिव्ह एनर्जीला आपण जर एखाद्या देवाच्या रूपामध्ये बघून जर त्या देवाचा जर आपण आधार घेत असू तर त्यात काय चुकीचं आहे, हो की नाही? मग ती एक पॉझिटिव्ह एनर्जी असेल किंवा देव असेल, त्या देवाला तुम्ही कुठच्याही प्रकारचं नाव द्या किंवा युनिवर्स असेल, तर तुम्ही कुठच्याही ह्या शक्तीला आपण आपलंसं करू शकतो आणि त्यांच्याशी आपण बोलू शकतो आणि आपल्या बोलतात ना मन हलकं करू शकतो आणि आपल्या मनातल्या सगळ्या गोष्टी त्यांना सांगून अगदी बोलतात मन आपलं प्रसन्न करून घेऊ शकतो. आणि हे सगळं अनुभव मला आलेला आहे. तर ह्याच्यामध्ये कुठची गोष्ट चुकीची नाही आहे. तुम्हाला जर कोणी तुमचं ऐकून घेत नसेल, समजून घेत नसेल किंवा तुम्हाला कोणी अशी व्यक्ती नसेल जिकडे जाऊन तुम्ही मन मोकळं करू शकता, हक्काने रडू शकता, तर नक्कीच तुम्ही देवाला बोलू शकता किंवा एका पॉझिटिव्ह एनर्जीला बोलू शकता किंवा युनिवर्सला बोलू शकता, जेणेकरून तुम्हाला स्वतःलासुद्धा अगदी मन हलकं झाल्यासारखं वाटेल, प्रसन्न वाटेल. आणि तुम्ही तुमचा जो काही मनातली भरलेली जी ही असते ना दुःखाने किंवा स्ट्रेसने भरलेली जी बाटली असते ती रिकामी करू शकता. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण नक्कीच करू शकतो. आणि बोलतात ना आपलं मन हलकं केल्याने आपल्याला इतकं प्रसन्न वाटतं, बरं वाटतं ना की बोलतात मनामध्ये आपल्या जे काही निगेटिव्ह विचार येत असतात सतत, बऱ्याच जणांना मी बघितलेलं आहे की आत्महत्या करावीशी वाटत असते, असे विचार येत असतात त्यांच्या डोक्यामध्ये. पण जेव्हा त्यांचं मन हलकं होतं किंवा एखादी व्यक्ती किंवा देवासमोर त्यांनी जर एखादं मन हलकं केलं की त्यांना अगदी थोड्याच वेळात त्यांना अगदी प्रसन्न वाटतं आणि एकदम पॉझिटिव्ह एनर्जी त्यांच्यामध्ये येते. तर ह्या सगळ्या गोष्टी जर होत असतील तर ह्या चुकीचं काय आहे असं मला वाटतं.
तर मला या 2 वर्षामध्ये काय काय अनुभव आलेले आहेत, अगदी म्हणतात ना मरणाच्या दारातनं जाऊन व्यक्ती एखादा परत, असेच काही अनुभव मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल आणि तुम्हालासुद्धा ते ऐकायला आवडतील का, तर मला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
तर.
आणि आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते मैत्रिणींनो. I hope की तुम्हाला हा आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि तुमचे पण काही अनुभव असतील तर ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूया लवकरच. बाय.